कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी स्थानिक भूमिपुत्र उमेदवार असावा अशी येथील भूमिपुत्रांची अपेक्षा होती. परंतु कोणत्याही पक्षाने याकडे लक्ष दिले नाही. म्हणूनच ठाणे पंचक्रोशीतील भूमिपुत्र संघटना एकत्र येऊन भूमिपुत्रांवर होत असलेला अन्याय दूर करण्यासाठी कल्याण लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्यात आला. संघटनेतील सामाजिक कार्यकर्ते मोतीराम गोंधळी यांनी अपक्ष म्हणून उमेदवार अर्ज भरावा असे निश्चित आहे अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
आज आपल्या या कल्याण ग्रामीणमध्ये जवळजवळ 5 ते 6 उमेदवार आमचे स्थानिक असे त्यांची चेहरे समोर आले, त्यांची प्रत्येकाची नावं घेत नाही आहे. आणि एवढे उमेदवार समोर चेहरे येऊनसुद्धा एकाही उमेदवाराला स्थानिकाला कोणत्याही पक्षातून दिलेली गेलेली उमेदवार, आम्ही पर्टिक्युलरली एकच पक्षाचं कोणाचं आम्ही नाव घेत नाही. इथे आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे, आमच्या सर्व स्थानिकांचा असा आग्रह आहे. समस्या आमच्या भरपूर आहेत. मेन आमचा टोरेंटचा विषय आहे, त्याच्यानंतर आमचा डायगर डम्पिंग आहे, त्याच्यानंतर आमच्या इकडचं 27 गावाचा प्रश्न आहे, उड्डाण पूल आहे, याच्या समस्या आहेत, आपल्या आरोग्याच्या समस्या आहेत, रस्त्यांच्या समस्या आहेत. समस्या तुम्हाला भरपूर मोजणे नाही एवढ्या, पण आता ते आमच्या संघटनेच्या माध्यमातून काय होईल ते आम्ही नंतर कळवू तुम्हाला.
प्रश्न असा आहे की आज भूमिपुत्र वंचित होत चाललेला आहे आणि त्याला कारण सरकारी धोरण आहे आणि हे धोरण राबवणारे लोकप्रतिनिधी आम्हाला न्याय देत नाही, भूमिपुत्रांना न्याय नाही. श्री मलंगगड तो प्रश्न बाकी आहे, दुर्गाडी किल्ल्याचा प्रश्न बाकी आहे, तिथे काही ना काही अतिक्रमण होत असते, याच्याकडे लक्ष देत नाही. आणि हे असं असताना आमच्या शेतीचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. सावकार शेतीच्यावरती अतिक्रमण करत आहे. आम्ही किती वेळा तरी अर्ज वगैरे करत असतो. रस्त्याचा प्रश्न आहे, नेवालीचे गुन्हे अजून मागे घेतलेले नाहीत. आणि अशा कित्येक गोष्टी तुम्हाला सांगू, डम्पिंग ग्राउंड आहे, काय काय समस्या आम्हाला फक्त ते फक्त भूमिपुत्रांना त्रास आहे आणि हा आमचा रोष आहे. आज आम्ही त्या रोषामुळेच एक उमेदवार उभा करणार आहोत.